धाडसाची खरी सुरुवात कुठून होते? जिथं पायाखालचं जमीन निसटतं आणि मन उडायला शिकवतं. जीवधन किल्ल्यावर फक्त ट्रेक नाही, इथे शौर्याची चाचणी होते. आणि होतं एक छोटं पण मोठ्या मनाचं एक 11 वर्षाचा मुलगा Durvankur,
करशील का?
करेन करेन.
ज्याने झिपलाईन रॅपलिंग करत आम्हाला शिकवलं, भीती मनात नसते, मनात असतो आत्मविश्वास. चला अनुभव घेऊया असाच एक दुर्गम, अद्भुत आणि थरारक प्रवास, सह्याद्रीच्या शिखरावरचा जीवधन ट्रेक. शुक्रवारी रात्री साधारण 11 वाजता मी पोचलो दुर्गाडीवर. शहर झोपलेलं होतं, पण दुर्गाडी चौकात मात्र अजूनही चैतन्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाभोवती. त्या क्षणी जाणवलं, ही ट्रेकची सुरुवात नाही, ही तर आपल्या इतिहासाशी भेट घ्यायची वेळ आहे.
कल्याणच्या पिकअप पॉईंटला पोहोचलोय मी, पण अजून तरी काही बस आली नाही. शेवटचा पिकअप आमचाच आहे, म्हणजे ते दादरवरून ठाणा वगैरे करत येणार आहे. तर अजून तरी बस काय आलेली नाही.
शेवटी माझ्या ग्रुपने मला पिकअप केलं कल्याणवरून. थकवा होता, पण त्याहूनही मोठा होता उत्साह. आम्ही निघालो माळशेज घाटाला पार करत नाणेघाटाच्या दिशेने. सकाळी 5 वाजता आम्ही पोचलो बेस कॅम्पला आणि सर्वात पहिल्यांदा स्वागत केलं चिकू नावाच्या गोड कुत्र्याने. थोड्याच वेळात मुंबई पुण्याहून आलेले टीम मेंबर्स भेटले, ओळख झाली, हसणं झालं आणि त्याच वेळी नाश्ता करत करत झिपलाईन, रॅपलिंग यांचे सर्व प्लॅन ठरत होते.
आपला स्पेस आहे तिथे घेऊन.
बढिया.
घे.
मग घेतला हातात हार्नेस, हेल्मेट आणि रोप्स आणि आम्ही निघालो जीवधन किल्ल्याच्या साहसी पायवाटेकडे.
त्यांना नावं लिहून घेतले जाते, त्यानुसार I card देतात. आय कार्डनुसारच ते वरनं टीम सोडते.
आता आम्ही घाट करायला थांबलो आहे जीवधन फोर्टच्या बेस कॅम्पवर. नाश्ता वगैरे झाला आहे आमचा आणि या उन्हात इथे असा धुक्याचा सर्व व्ह्यू आहे.
किल्ल्याच्या बेसपर्यंत गाडी जाते आणि त्या रस्त्यावरून जाताना डावीकडे सह्याद्रीचे अदृश्य रूप जीवधन किल्ला पूर्णपणे दिसत होता. एकदम उठून दिसणाऱ्या आणि त्याच्या शेजारीच डोंगराच्या टोकावर उभं होतं एक देखणं आणि धाडसी शिखर वानरलिंगी. ते दृश्य डोळ्याने नाही तर मनाने टिपण्यासारखं होतं. जणू काही सह्याद्री आपलं स्वागतच करत आहे. आमची भेट झाली त्यांच्याशी जे आमच्या आधी इथे पोचले होते आणि आश्चर्य म्हणजे त्यांनी रात्रीच्या अंधारात झिपलाईन, रॅपलिंग यांची संपूर्ण तयारी उभी केली होती. आणि अखेर आमच्या ट्रेकची सुरुवात झाली. पाठीवर बॅग, समोर जीवधन किल्ला. आमच्या ग्रुपमध्ये एक खास व्यक्ती होती, फिनलँडहून आलेला ट्रेकर.
बांबूंचं झाडे जातात इकडे चारी बाजूला आणि तिथून अशी एंट्री आहे इथं.
थोडं अंतर पार केलं, जंगलात खोल शिरलो आणि अचानक लक्षात आलं, आमचे लीडर वाट चुकलेत.
लीडर लोक असेच करायला लागले.
हा?
आणि चालत चालत अखेर आम्ही पोचलो त्या ठिकाणी जिथे पावसाळ्यात धडधडणारा रिव्हर्स वॉटरफॉल पाहायला मिळतो. आता पाणी नव्हतं, पण त्या जागेची उंची, वाऱ्याचा वेग, खोल दरीचा थरार ते अनुभवलं तरच कळतं.
प्रत्येकाला एक एक ID दिलेला आहे. संयुक्त वन व्यवस्थापन समिती खारघर, वन विभाग जुन्नर. म्हणजे प्लास्टिक वगैरे असेल ना, नोंद करायची आणि त्याची काय फाईन असते जर तुम्ही लॉस केला तर. ओळखपत्र जर हरवला तर 200 रुपये असे आहे त्याच्यामध्ये काय काय. तर हे घेऊनच वरती जायला लागतं. तर बघूया आता आपण. तिथे जायचं तिथे. आता थोडा कठीण पार्ट चालू झाला आहे.
बसून घ्या, बसून घ्या लोक, बसून घ्या खाली. एका बाजूला रस्ता थोडा मोकळा.
कोणाला पिझ्झा, बर्गर, मॅकडॉनल्ड, काय काय स्विगी विगी काय पाहिजे ते आहे बरं का इकडे.
आता जरा इथे रेस्ट करायला थांबलो आहे पायऱ्यांच्याकडे.
चक्कावारी मोठी
कातील कोरीव पायऱ्या अशा दगडांच्या कोरलेल्या पायऱ्या चालू झाल्यात.
महाराजांनी 370 किल्ल्यांची निर्मिती आणि जडणघडण केलेलं आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटं इथं आलो तर दमछाक झाली, पण हेच शिवगर्जना, शिवाजी महाराजांचं नाव जर एकदा आपण घेतलं तर आपण अजून स्फूर्तीने वर जाणार आहोत. मी आज सकाळी उठल्यानंतर शिवगर्जना पाठ केलेली आहे. तुम्हाला कुणाला जर शिवगर्जना येत असेल तर त्यांनी मला मधी प्रोत्साहन द्या आणि मी सुरुवात करतो. शिवगर्जना ही एकदम पिनड्रॉप सायलेन्स मध्ये होत असते. कोणी शूज पायात असतील तर थोडा वेळ काढून द्यावं प्लीज. महाराजांचा तेवढा आपण आदर केला पाहिजे. प्रत्येक 370 गडावर महाराज पोहोचलेले आहेत. आपण एक दोन गडावर पोहोचतोय तर आपला दमछाक होतोय. तर तेवढं त्यांच्या रिस्पेक्ट साठी आपण शूज काढा.
ज्यूस काढा.
रेडी?
रेडी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्ट प्रधान अष्टित अष्टवधान तिष्ठित न्याय अलंकार मंडित शास्त्र शस्त्रास्त्र पंडित राजा राजा धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सिंहासनाधीश राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. Thank you.
Jai Bhavani,
Jai Shivaji Mahadev.
परत आता दगडाच्या पायऱ्या चालू झालेल्या आहेत आणि सेफ्टीसाठी रेलिंग पण लावलेली आहे त्यांनी. चढताना थोडासा फायदा होतो.
दुसरा चिकू आहे, दुसरा चिकू आहे हा. चिकू आहे.
One last. ऐसा वन हँड. हा, लाईक that pose. हा.
हा कसा पार्ट आहे बघा, पावसाळ्यामध्ये काय सीन असेल इथं.
भाई जरा थोड़ा संभल के हनी से किसी ने परफ्यूम वगैरह लगाया नहीं ना? फक्त नॉर्मल फटाफट एकेकाने जावा.
दिसतंय बघ ना ते,
कारण जर ती चावली तर चावली.
इथे सर्वकडे माशा भिनभिनत आहेत, तर थोडासा रिक्स आहे.
खडकांच्या किनारी हजारो माशा होत्या. अंगावर बसत नव्हत्या, चावतही नव्हत्या, पण सतत भोवती घोंगावत होत्या. आम्ही त्या सगळ्यांना बाजूला सारत रोप क्लाइम्बिंग करत हळूहळू वर सरत होतो.
बाय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. आहे मागं पकडलंय. येस. आता हे मॅडम, आता तुम्ही जावा.
शरीर थकलेलं, पण डोळ्यापुढे एकच दृश्य होतं, जीवदान किल्ला. आणि शेवटी एक दगडाळ वळण वळल्यानंतर आम्ही पोचलो जीवदान किल्ल्याच्या ऐतिहासिक कल्याण दरवाजावर.
या दरवाजाला कल्याण दरवाजा असं म्हटलं जातं. आणि या दरवाजा एंट्री केली ना तर समोरच दोन पहारेकऱ्यांसाठी जागा ठेवलेली आहे. शत्रूने हमला वगैरे केला तर त्यासाठी प्रोटेक्शन म्हणून. आणि वरतीसुद्धा जागा आहे, पण तिथे आता जाता येतं का बघू आपण. आणि या समोर अशा पायऱ्या आहेत. आणि आता आम्हाला सूर्योदय, ओके, तो पण आहे तिकडे, तो भाई तो का? ओके, म्हणजे इकडे या दरवाजाकडे जाण्यासाठी वरून लक्ष देण्यासाठी पण जागा आहे इथे. तिकडे हाच रस्ता आहे का असं तिकडून जायचं आहे?
या किल्ल्याचा उल्लेख आपल्याला सातवाहन कालापासून सापडतो. तेव्हापासून ते मुघल, मराठापर्यंत अनेक राजवटींनी याचा उपयोग संरक्षणासाठी केला, कारण तो नाणेघाटाच्या मार्गावर होता, जो व्यापार आणि लष्करी हालचालींसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. शिवाजी महाराजांच्या वडिलांना शहाजी राजांना मुघलांनी कैद करून त्यांचा मुलगा संभाजी राजांना याच किल्ल्यावर ठेवण्यात आलं होतं. ही गोष्ट जीवधनच्या राजकीय महत्त्वावर शिक्कामोर्तब करते. नंतर नानासाहेब पेशव्यांच्या काळातही किल्ला वापरात आला. इथे आजही आपण पाहू शकतो मजबूत तटबंदी, गुहा आणि पाण्याचे टाके, जे आज ट्रेकर्ससाठी जबरदस्त व्ह्यू पॉईंट्स बनला आहे. जीवधन हा फक्त एक किल्ला नाही, तो एक साक्षीदार आहे मराठ्यांच्या शौर्याचा, मुघलांच्या राजकारणाचा आणि इतिहासाच्या विस्मरणात गेलेल्या पानांचा. आणि शेवटी आम्ही पोचलो जीवधन किल्ल्याच्या शिखरावर. वर एक छोटा सपाट भाग होता, चारी बाजूला निसर्गाने सुंदर दृश्य. वाटेतील सर्व थकवा, सगळी धडपड एका क्षणात फिकीट वाटली. मनात फक्त समाधान होतं, हो पोचलो आपण.
ही झिप लाईन, झिप लाईनचं कनेक्शन वगैरे कसं आहे दाखवतो तुम्हाला.
ह्या दगडाला बांधलं इथं.
शिखरावरचा क्षण शांत होता, पण आता सुरू होणार होता थरारक खेळ, कारण पुढं डेस्टिनेशन होतं झिपलाईन.
वरून वाटलं छोटं आहे,
इथं आलं का खरी परीक्षा होते.
वरून वाटलं छोटं आहे.
वरून छोट, इथं आल्यावरती बरोबर आपल्याला आपल्या आतमधली भीती किती आहे ना ती समजते.
हा काय करशील का? हा?
करेन करेन.
समोर दिसत होतं ते उंच आणि टोकदार वानरलिंगी शिखर, आणि आता आम्ही त्याच्याकडे जाणार होतो आकाशातून झेप घेत.
जय शिवाजी. हार्नेस घालून घेतोय आता. माझा नंबर आहे 9. आता माझी झिपलाईन आहे.
पाय खाली सोड, पाय खाली सोड, पाय खाली सोड.
सॉरी,
दोन्ही हाताने पकड.
यार त्या वाचायला घे रे. हो हो, नाही बघितलं का इथे तो.
मराठी चालू आहे, मराठी बोलतो, मराठी बोलतो, डायरेक्ट हिंदीच बोलायला चालू करतो. असं कशी माणसं तू.
झिपलाईन पूर्ण झाली. आकाशातून एका टोकावर आलो. आता जमिनीच्या दिशेने उतरण्याची वेळ होती, कारण आता आम्हाला करायचं होतं वानरलिंगी शिखरावरून रॅपलिंग.
चल या साईडला, या साईडला ये ना, या साईडला.
राईट साईड, राईट, तुमच्या राईट साईडला.
माझ्या लेफ्ट साईडला, तुझ्या राईट साईडला ये ना.
रोपाक मागणं मागणं करायचं असतं.
राईट साईडला ये. ये राईट साईड दादा, राईट साईडला ये, राईट साईडला ये. पाठीमागं जास्त झुकतो, जास्त झुकायचं नाही, फक्त 90 डिग्री. हा, चल खाली. दोन पायामधला गॅप कमी कर, एवढा गॅप नको आपल्याला. हो, गेला खाली.
हळूहळू रोपच्या आधारे एक एक पाऊल खाली टाकत होतो. थरार दर पावलाने वाढत होता. आणि अखेर रॅपलिंग करत खाली उतरलो. शरीर थोडं थकलं, पण मन आनंदाने भरलेलं होतं. आणि इथे जरा विशेष गोष्ट सांगायला हवी. आमच्या ग्रुपमध्ये 11 वर्षाचा Durvankur होता,
काय करशील का?
करेन करेन. खतरनाक आहे.
जो झिपलाईन आणि रॅपलिंग करताना थांबला नाही. थोडक्यात सांगायचं, त्याचं धाडस पाहून आम्ही सगळे प्रेरित झालो. एवढ्या लहान वयात त्याने जणू काही साहसाचा नवीन पेलू दाखवला.
आता आम्ही परतीचा प्रवास चालू केलेला आहे. थोडासा आराम केला अर्धा तास रॅपलिंग करून. मागं वक्ता ही रॅपलिंग केली आम्ही आणि आता चाललो आहे आम्ही आमच्या बेस कॅम्पवर.
बाय.
निन गाठ्या तुझ्या आई मेली, निन गाठ्या निन निन बा निन निन गाठ नाही नाही टाकला.
आम्ही थुकायचं पाणी टाकायचं थोडंसं. पाणी टाकलं काय?
निन निन गाठ्या तुझ्या आई मेली, आम्ही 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 असं करायचं, निन निन गाठ्या तुझ्या आई मेली, मग तो बाहेर यायचा.
तसं किडा असतो, टोक टोक वर टोक वर.
हा बाबा, हे बघ, दूर दूर दूर, आला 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 आला, थांब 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 थांब, हा बघ.
ही सर्व दगड हे वरतून पडले असतील कधीतरी. ओ भाई, धोकादायक आहे. आता पोचलेलो आहे जिथे आम्हाला ID दिलं ना तिथे आम्ही पोचलेलो आहे. चेक करते प्लास्टिक वगैरे.
असंच पॅकेट.
9 नंबर 0 असेल माझा. आम्ही उतरलो आता ऑलमोस्ट, म्हणजे मी उतरलेलोच होतो, पण आमची जी गाडी थांबली खालती तिथे ना जाता आम्ही आमचा जो पहिला बेस विलेज होता तिथे आम्ही नाश्ता केला, तिथे चाललो आहे. तो बघता बघता एवढा लांब आहे की मग आम्हाला 40 ते 45 मिनटं चालायला लागेल. आता उलटा चाललो आहे, उलटा.
नका जाऊच नका तुम्ही खाली.
हा येते दारामध्ये.
घाटकर गावामध्ये आम्ही पोचलेलो आहे, पण जो आमचं हॉटेल आहे ना तो गावाच्या एकदम शेवटला आहे, म्हणजे अजून 1 किलोमीटर आम्हाला चालायला आहे. गड आम्ही जेवढं चढलो नाही तेवढे त्यापेक्षा जास्त आम्हाला चालायला लागला. हो,
बाथरूम
आम्ही पोचलो.
एक व्हेज, एक नॉन व्हेज माझा.
व्हेज आहे माझं, veg non veg.
Veg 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 पोचलो.
2 नॉन व्हेज, 3 व्हेज.
क्यूट आहे भाई. एकटंच वाटतं.
त्याला बांधून ठेवतात, त्याला आईजवळ नाही नेत, नाही दूध पितो तो.
पण ते 2-2.5 महिन्याचा.
आईच म्हणायचं ना. वॉटरप्रूफ आहे, चाट बिंदास.
ट्रेकचा थरार संपला होता. आता गरज होती ऊर्जेची आणि प्रेमाने केलेल्या जेवणाची. बेस कॅम्पवर गेल्यावर गरम गरम पिठलं भाकरी, मटकीची भाजी आणि शेवटी गोड म्हणून दिली होती खीर. त्या जेवणाची चव अजूनही आठवते. साधं होतं पण मनापासून केलं होतं. मी आराम करायला बसलो आहे. अजून अर्धी पब्लिक यायची, अर्धी म्हणजे 90% पब्लिक यायची बाकी आहे. आम्ही जेवण घेतलं आहे, आराम करतो आहे आणि या व्लॉगचा एंड मी इथंच करतो आहे. व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हेडफोन दाखव.
आणि अशाच नवीन नवीन व्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येतो, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.